जवळपास सतरा तास चौकशी झाली आणि अनेक लोक पण या ठिकाणी आपले समर्थक पण या ठिकाणी होते काय सांगायचं काळजीचं काही कारण नाही आहे लोक पॅनिक झाले परंतु ते क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात म्हणजे काही सापडण्यासारखंच नाही लोकांनी अस्वस्थ राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिला तर बरं होईल तर यांनी चौकशी करून घ्यावी संपूर्ण चौकशी करावी काही चौकशी करावी प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो जुनं गर असं जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे बरोबर झालं आहे ते परत झाले निदान एकदाचं साफसाफ म्हणून भोळी धोकत होते ते तरी बंद झाले बरोबर आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतात ते लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे नक्की हे दोन नंबरचं घरच नाही जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे बरोबर किंवा सोर्स ऑफ इन्कम इन्कम टॅक्स म्हणजे नेमकं ने काय हे सोर्स ऑफ इन्कम तुमचं आहे की नाही तुमचा म्हणजे तो मॅच होतो की बरोबर तुमचं अडचणच नाही आहे कोणाचीच इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेळी गोष्ट नाही कारण समर्थक समर्थक मोठ्या संख्येने जमत आहेत त्यांना काळजी वाटते पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही त्याच्यामुळं त्यांनी ही काय बन म्हणजे काय म्हणजे काय बिहार नाही ना बरोबर व्यवस्थित आहे अडचणीचा भाग नाही आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेले मालोजी राज्यांच्या काळापासून माझ्या आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते शिवाजीराजे आणि संजीव पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहे साधारण व्यवस्थितच आहे सगळं त्यांना जे वाटलं होतं की काही सापडतील पैशाचे वगैरे प्रत्येक काही रुपयाचा हिशोब आहे सोर्स आहे अजून काय जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं नवीन काहीच नाही बाबा पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चालले आलं आहे मला वाटत नाही असलं काही आहे परंतु असं जरी असलं तरी काय सापडणार आहे जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून बरोबर परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही म्हणजे जर... नंबर काही सापडण्याचं आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही कारण कुठारीच व्यवस्थित आहे धन्यवाद आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी